नमस्कार मित्रांनो, राज्यात मागील 2-3 दिवसापासून अवकाळी पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी गारपिटीने शेती पिकांचे व फळपिकांचे नुकसान झाले आहे. अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अपडेट देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अपडेट असणार आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, मागील 2-3 दिवसात बीड जिल्ह्याच्या बहुतांशी भागात व राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस व काही ठिकाणी गारपिटीने आंबा, डाळिंब, मिरची, टमाटा, भाजीपाला आदी पिकांचे नुकसान झाले आहे. आज धारूर तालुक्यातील चोरंबा, सोनी, मोहा, आंबेवडगाव आदी या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी भेट देऊन पाहणी करता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर दिला आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी काय सांगितले आहे ते पहा. बहुतांशी ठिकाणी पंचनामे पूर्ण झाले तर उर्वरित पंचनामे तातडीने पूर्ण करून त्याचे अहवाल राज्य शासनाकडे तातडीने पाठवावेत अशा सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, फळ पीक विमा व रब्बी पिकांचा विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांनी संबंधित विमा कंपनीस देखील ऑनलाईन पद्धतीने माहिती द्यावी, म्हणजेच मित्रांनो दुहेरी मदत मिळेल. तसेच मित्रांनो, धनंजय मुंडे यांनी हे पण शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की आचारसंहितेमुळे जरी काही गोष्टींना मर्यादा असेल तरी राज्य सरकार म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तर अशा प्रकारे मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अशी महत्त्वपूर्ण अपडेट होती. तेव्हा मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याबद्दल अपडेट आल्यास आपल्या चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ घेतला जाईल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.